नमस्कार मंडळी. शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं अक्षरशः मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शेती पिकाचे पंचनामे करण्याकरता शेतकऱ्यांच्या बांधावरती होते आणि त्या ठिकाणी एका शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारलं की शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईच्या संदर्भात तुमचा खुलासा काय असणार आहे, शेतकऱ्यांना हेक्टरी किती मदत दिली जाणार आहे, किती पैसे दिले जाणार आहेत, किती हेक्टरची मर्यादा असणार आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात काय होतं, शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी केली जाणार, असा प्रश्न शेतकऱ्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विचारण्यात आला होता. आणि त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी एक वेगळ्याच पद्धतीचं उत्तर दिलं, राजकारण करू नका अशा पद्धतीचं ते उत्तर होतं. आणि त्यानंतर त्या शेतकऱ्यांसोबत काय झालं, कशा पद्धतीने काय घडलं याच्यावरती आपण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्याचबरोबर शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम किती मिळणार आहे, पीक विम्याची रक्कम मिळणार का, कशा पद्धतीने निकष लावल्या जाणार, या संदर्भात आपण सरकारची भूमिका काय असणार आहे या संदर्भात आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, शेतकऱ्यांचं अक्षरशः शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं कधीही भरून निघणार नाही असं नुकसान झालेलं आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून हेक्टरी अनुदानाची मदत 2 हेक्टरच्या मर्यादेत 8,500 रुपये अशा पद्धतीचं अनुदान हे देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. परंतु शेतकऱ्यांचं अक्षरशः एवढं काही नुकसान झालेलं आहे, जी काही जमीन होती ती पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. त्या जमिनीतला गाळ सुद्धा वाहून गेलेला आहे, त्या जमिनीतली सुपीकता सुद्धा राहिली नाही, त्या जमिनीत अक्षरशः आता खडक उघडं पडलेलं आहे. अक्षरशः शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, ज्वारी असेल, तुमची ऊस असेल, तुमचं फळबाग पीक असेल, स्ट्रॉबेरी असेल, डाळिंब असेल, अक्षरशः जे काही पीक असेल ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहे. आता शेतकऱ्यांच्या पदरात काहीही राहिलं नाही, शेतकऱ्यांकडे पैसा सुद्धा उपलब्ध राहिला नाही आणि शेतकऱ्यांचं जे काही घरातील धान्य असेल ते पूर्ण उद्ध्वस्त झालेले, जे काही घरातील पांघरुण असतील, जे काही धान्य असेल, जे काही इतर साहित्य असेल, भांडे असतील, जे काही घरातील अलमाऱ्या असतील, ह्या पूर्णपणे वाहून गेलेल्या आहेत. शेतकऱ्यांकडे आता काहीच राहिलं नाही. आणि अशातच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात एका शेतकऱ्यांनी काल मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना यांना एक विचारणा केली, एक प्रश्न केला, सर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं काय होणार असा तो प्रश्न होता. तर त्यानंतर नुकसान भरपाईच्या संदर्भात तुमची नेमकी भूमिका काय असणार आहे, हेक्टरी अनुदान किती दिलं जाणार आहे हे सुद्धा जाहीर करा, अशा पद्धतीने मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना एका शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला. तर त्या ठिकाणी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी एक एकच प्रश्न टाकला, राजकारण करू नका. खरं तर तो शेतकरी होता, त्या ठिकाणी एखादा आमदार नव्हता, त्या ठिकाणी एखादा खासदार नव्हता किंवा एखाद्या त्या ठिकाणी जे काही सरपंच नव्हता. एखादा सर्वसामान्य व्यक्ती जर शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती बोलायला विचारणा करत आहे, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विचारत आहे, तर यामध्ये राजकारण कुठे येते? इतकंच नाही तर त्या शेतकऱ्यांना शेवटी पोलीस अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी पकडलं आणि पकडल्यानंतर त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून, त्या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून केल्या जात होतं. परंतु त्या ठिकाणी एका पत्रकारांच्या माध्यमातून विचारलं, त्या शेतकऱ्यांचं म्हणणं तरी काय आहे, शेतकरी तर दारू पिलेला आहे का, हे जर तुम्हाला टेस्ट करायचं असेल ते नंतर करा, परंतु ते शेतकरी काय विचारणार आहे, काय सांगणार आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, अशा पद्धतीचं आम्ही विचारणा करतो आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं ते करा. परंतु एकीकडे शेतकऱ्यांचं पूर्णपणे कंबरडं मोडलेलं आहे आणि शेतकरी जर प्रश्न करायला जाईल आणि शेतकऱ्यांनी जर एखादा सवाल विचारला तर त्याला जेलमध्ये टाकण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून होत असेल तर मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा काहीतरी वाटलं पाहिजे. कारण तर ज्या शेतकऱ्यांच्या नावावरती आपण मोठं झालो, ज्या शेतकऱ्यांनी आपल्याला जोपासलं, इतर जे काही देश असतील, इतर राज्य असतील, त्या राज्यातील जे काही शेतकरी असतील, जे काही नागरिक असतील, त्या शेतकऱ्यांना जोपासण्याचं काम, त्या नागरिकांना जोपासण्याचं काम हा शेतकरी करतो. आणि त्या शेतकऱ्यांना जर जाब विचारल्यानंतर तुम्ही जेलात टाकण्याची भाषा करत असाल तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. राज्य सरकार काय देणार आहे? राज्य सरकार फक्त 8,500 रुपये प्रति हेक्टरी तुम्हाला अनुदान दिलं जाणार आहे आणि तेही 2 हेक्टरच्या मर्यादेत. ज्या शेतकऱ्यांचे जनावरं मेलेत त्या शेतकऱ्यांना फक्त 2 ते 3 जनावरांची नुकसान भरपाई मिळणार आहे. अक्षरशः शेतकऱ्यांकडे आता काहीच राहिलं नाही आणि ही तुटपुंजी जी काही मदत असेल राज्य सरकारच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला जाईल, हे सुद्धा निकषाच्या अंडरखाली निकष लावून दिले जातील असं मला तरी वाटते. या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.